शिर्डी नगरपरिषद 2025ची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि तिचे नामनिर्देशन पत्र दाखल होण्याचं काम चालू झालेलं आहे. आज पाचव्या दिवशी शिर्डी शहरामधून पहिला अर्ज मी दाखल केलेला आहे. अपक्ष म्हणून मी प्रभाग क्रमांक 11मधून ब जागेसाठी माझा आणि वडिलांचा अर्ज दाखल केला आहे आणि क मध्ये पत्नीचा अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्ही आमचा म्हणजे तसं जर बघितलं तर हा आमचा पारंपरिक वार्ड आहे. 2001ला 4E असेल, 2006ला 17 नंबर असेल, 2011ला परत 4E असेल आणि 16मध्ये 16 नंबर वार्ड असेल, असा असलेला आणि आत्ता झालेला 11 प्रभाग क्रमांक 11 असेल, हा आमचा प्रभाग आहे. त्या प्रभागामध्ये आम्ही उमेदवारी करायचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या भरोश्यावर आम्ही ही उमेदवारी करणार आहोत, कारण या सर्वसामान्य जनतेच्याच भरोश्यावर आम्ही हा संघर्ष कायम ठेवलेला आहे आणि आम्ही इथे लढा देण्यासाठी समर्थ आहोत. मी वैयक्तिक एका पक्षाचं काम करत असतो, पण यावेळेस मी अपक्ष म्हणून फॉर्म भरतोय आणि मी अपक्ष म्हणून फॉर्म आज दाखल केलेला आहे आणि माझी जी काय भूमिका असेल ती मी 18 तारखेला संध्याकाळी सविस्तररित्या जाहीर करणार आहे. मला गुलदस्त्याचं कारणच समजलं नाही की पाचवा दिवस उगतोय तरी कोणी फॉर्म भरायला धजत नाही. ही एक सर्वसामान्य प्रक्रिया आहे निवडणुकीची. कोणीतरी निवडून येणारच आहे, कोणीतरी पडणारच आहे, पण लोक फॉर्म भरण्यासाठी एवढे का थांबले तेच कळालं नाही. म्हणजे बहिष्काराच्या काळात तरी जास्त हालचाल दिसत होती, एवढी हालचाल आता दिसत नाही. एवढी शांतता आज नगर परिषदेमध्ये पाचव्या दिवशी दिसली. पण आम्हाला फॉर्म भरताना खूप आनंद वाटला आणि आज शिर्डी नगर परिषदेमध्ये पहिला फॉर्म दाखल करताना खूप आनंद आला. पहिल्यापासूनच आमचा सर्वसामान्यांसाठी लढा राहिलेला आहे. कायमच आम्ही तिथल्या प्रस्थापितांना अनेक वेळेस प्रश्न विचारलेले आहेत आणि अनेक प्रश्न आम्ही संघर्षाच्या माध्यमातून सोडवलेले आहेत. संघर्षाचा वारसा आहे, एकनिष्ठ राहण्याची आमची सवय आहे आणि स्वाभिमान आणि संघर्ष याच्या जीवावर आम्ही प्रभागात जातो.